नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी, स्वागत आहे तुमचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आज आपण चातुर्मास कधीपासून सुरू होणार आहे किंवा चातुर्मासामध्ये कोणकोणत्या गोष्टी कराव्या, कोणत्या करू नये याबद्दलची सर्व माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हिंदू पंचांगानुसार यावर्षी दिनांक 6 जुलै या दिवशी म्हणजेच रविवारी चातुर्मासाची सुरुवात होत आहे. आषाढ शुक्ल एकादशीपासून कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंत किंवा आषाढ पौर्णिमेपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत या 4 महिन्याच्या कालावधीला चातुर्मास असे म्हटले जाते. थोडक्यात काय तर देवशयनी आषाढी एकादशीला चातुर्मासाला सुरुवात होते आणि देवउठणी कार्तिकी एकादशीला तो संपतो. 4 महिन्याच्या कालावधीमध्ये बरेचसे भक्त हे सेवा, उपासना, त्याचप्रमाणे व्रतवैकल्य करत असतात. 4 महिन्याच्या कालावधीमध्ये व्रतवैकल्ये किंवा उपासना का केली जाते यामागे धार्मिक कारणसुद्धा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चातुर्मासाची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी नारायणाय नमः हा मंत्र नक्की लिहा. सर्वात आधी या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये आपण काय खाऊ नये याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर हा चातुर्मासाचा काळ हा आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असतो. तर या 4 महिन्यामध्ये आपण काय खाऊ नये हे आपण आता जाणून घेऊया. तर या महिन्यात कंद, वांगी, कांदा, मुळे किंवा चिंचा इत्यादी प्रकारच्या खाद्यापासून आपल्याला दूर राहायचे आहे. त्याचप्रमाणे एखाद्या अन्नाचे जास्तीचे सेवन करणे सुद्धा आपल्याला टाळायचे आहे. आता आपण थोडक्यामध्ये चातुर्मासाचे महत्त्व जाणून घेऊया. आपल्या हिंदू धर्मग्रंथामध्ये चातुर्मास हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आपल्या हिंदू कॅलेंडरनुसार दरवर्षी आषाढ महिन्यात देवशयनी एकादशीला भगवान विष्णू हे क्षीरसागरात विश्रांतीसाठी जात असतात आणि कार्तिक महिन्यात देवउठणी एकादशीला जागे होतात. म्हणून या 4 महिन्यांच्या विश्रांतीच्या कालावधीला आपण चातुर्मास असे म्हणत असतो. चातुर्मासात लग्न, साखरपुडा किंवा केस विसर्जन यासारखे कोणतेही शुभ कार्य हे केले जात नाही असे मानले जाते आणि त्याऐवजी प्रार्थना, भक्तिगीते, गाणे आणि इतर आध्यात्मिक कार्यासाठी हा काळ चांगला आहे असे मानले जाते किंवा या कालावधीमध्ये विविध प्रकारची व्रत, वैकल्य, उपासना केले जातात. तर आता आपण चातुर्मासामध्ये काय करावे याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. हा जो 4 महिन्याचा चातुर्मास असतो या महिन्यात दररोज सूर्योदयापूर्वी आपल्याला उठायचे असते आणि स्नान करून त्यानंतर आपण भगवान विष्णूंची प्रार्थना करायची असते आणि विशेषतः श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवांच्या पूजेसाठी हा महिना अतिशय उत्तम असा मानला जातो. म्हणून भक्तिगीते आणि बरेच व्रतवैकल्य या महिन्यात आपण करत असतो.
तर या चातुर्मासामध्ये भगवान शिव आणि भगवान विष्णू या दोघांचीही पूजा आपण नक्की करावी. त्यानंतर या काळात पूजा आणि उपवास करणे यांना खूप महत्त्व दिले जाते. असे मानले जाते की भगवान शिव आणि भगवान विष्णूची प्रार्थना करून आणि विष्णू सहस्त्रनाम आणि शिव चालिसा यांचे पठण जर आपण केले तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. त्याचप्रमाणे चातुर्मासामध्ये आपण जर स्टीलच्या किंवा तांब्या पितळीच्या थाळीमध्ये जेवण करत असतो तर त्याऐवजी आपण या महिन्यामध्ये केळीच्या पानावर वाढलेले अन्न आवर्जून खा. त्याचप्रमाणे या महिन्यात दिवे किंवा कपडे आणि अन्नदान हे आपण एखाद्या गरजू व्यक्तीला आवर्जून करा. हे एक चांगले काम आहे. त्याचप्रमाणे या महिन्यात आपल्याला जर शक्य होत असेल तर एक तरी पिंपळाचे झाड या 4 महिन्यापैकी एखाद्या तरी दिवशी आपण नक्की लावावे. पिंपळाचे झाड लावणे हे एक चांगले कर्म मानले जाते, कारण ते भगवान विष्णूचे निवासस्थान आहे असे मानले जाते. 4 महिन्यांच्या चातुर्मासामध्ये तुम्हाला जर जवळपास कुठेही केळीचे झाड असेल किंवा तुम्ही जर तुमच्या घरातच केळीचे झाड लावलेले असेल तर त्याची पूजा तुम्ही सकाळी नक्की करा आणि संध्याकाळच्या वेळी केळीच्या झाडाजवळ एक तेलाचा दिवा नक्की लावा. प्रमाणे या महिन्यात दररोज संध्याकाळी संध्या आरती आपण नक्की करायची आहे. आणि या 4 महिन्यांच्या चातुर्मासामध्ये आपल्याला भगवान विष्णू आणि भगवान महादेव यांच्यासोबतच सर्व देवी देवतांची सुद्धा पूजा अर्चा आरती धूप दीप ओवाळायचा असतो, त्यांची मनोभावे आपल्याला प्रार्थना करायची आहे. तुम्ही लक्ष्मी देवी, पार्वती, भगवान, त्याचप्रमाणे गणपती बाप्पा, राधाकृष्ण आणि आपले कुलदेव, आपली कुलदेवी यांची सुद्धा आपल्याला पूजा अर्चा करायची असते. त्याचप्रमाणे यावेळी भगवान विष्णूसाठी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जाप आपण करायचा आहे आणि भगवान शिव यांच्यासाठी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपण या महिन्यामध्ये करायचा आहे. यासोबतच आपल्याला जर भगवान विष्णू आणि भगवान शिव यांची आणखी काही स्तोत्रे, मंत्र येत असतील तर ते सुद्धा आपण या महिन्यामध्ये आवर्जून पठण करावे. या चातुर्मासातील चारही महिन्यामध्ये बरेच सण, धार्मिक उत्सव व व्रत हे आपण साजरे करत असतो. चातुर्मासामध्ये आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आणि पाचनतंत्र ठीक ठेवण्यासाठी आपण पंचगव्य यांचे सेवन करायचे आहे. पंचगव्य म्हणजे गाईचे दूध, दही, तूप, गोमूत्र या प्रकारचे आपल्याला सेवन करायचे आहे. त्यासोबतच पापांचा नाश आणि पुण्यप्राप्तीसाठी एक भुक्त म्हणजेच काय, एकदाच आपल्याला जेवण करायचे आहे आणि अयाचित म्हणजे न मागितलेले जेवण आपल्याला करायचे आहे. त्याचप्रमाणे या चातुर्मासामध्ये आपण परान्न घेणे सुद्धा टाळावे.
त्याचप्रमाणे चातुर्मासामध्ये कुठलेही मंगल कार्य आपण करायचे नाही, जसे की लग्न, केस कापण्याचे जर कार्यक्रम असेल तर तो, यासारखे कुठलेही विशेष कार्यक्रम आपल्याला या चातुर्मासामध्ये आयोजित करायचे नाही. त्याच कुठल्याही प्रकारचे तामसिक अन्न आपण या चातुर्मासामध्ये खायचे नाही, जसे की डाळी, दही, दूध किंवा लसूण, कांदे, मांस किंवा मासे यासारखे कुठलेही तामसिक अन्न आपण या चातुर्मासामध्ये खाणे टाळले पाहिजे. त्याचप्रमाणे या 4 महिन्यात मद्यपान करू नका किंवा तेल, वांगी, मध, मुळा, परवल किंवा गूळ यासारखे पदार्थ खाऊ नका. चातुर्मासामध्ये अनेक प्रकारची व्रतवैकल्येही येतच असतात, त्यामुळे या महिन्यातील आपल्याला जो काही उपवास, व्रतवैकल्य या महिन्यातील करण्याची इच्छा होत असेल तर आपण तो त्या दिवशी नक्की करावा. यासोबतच आपल्याला या महिन्यामध्ये शंकराला लक्ष बिल्वार्चन म्हणजे हा 4 महिन्याचा खूप मोठा कालावधी आपल्याकडे आहे, त्यामुळं या 4 महिन्यामध्ये आपण शंकराला बेलपत्र वाहायचे आहे. आपण जर या चातुर्मासाच्या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये भगवान शंकरांच्या शिवपिंडीवरती रोज बेलपत्र अर्पण केले, अशा प्रकारे 4 महिन्यात 1 लाख बेलपत्र आपल्याकडून अर्पण झाले पाहिजे. अशा प्रकारचा आपण संकल्प घेऊन ही सेवा करू शकतो. आपल्याला यासाठी उपवास करण्याची आवश्यकता नाही, फक्त आपण संकल्प करून ही सेवा करायची आहे, जेणेकरून की मी शिवलिंगावरती 1 लाख बेलपत्र अर्पण करणार आहे, तर ती दिवसातून किती बेलपत्र शिवलिंगावरती वाहायची आहे हे तुम्ही ठरवून घेऊ शकता. प्रमाणे भगवान विष्णू यांना लक्ष तुलसी अर्चन हे आपण करायचे आहे. ज्याप्रमाणे आपण भगवान शिव यांना 1 लाख बेलपत्र वाहणार आहोत किंवा अर्पण करणार आहोत, त्याचप्रमाणे आपल्याला भगवान 1 लाख तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत. या चातुर्मासाच्या 4 महिन्यांच्या कालावधीमध्ये आपण श्रीहरिविष्णूंना 1 लाख तुळशी ही अर्पण करायची आहे असा संकल्प करून आपण भगवान विष्णू यांना रोज एक तुळशीपत्र म्हणजे 4 महिन्याच्या कालावधीमध्ये आपले पूर्ण 1 लाख तुळशीपत्र भगवान विष्णू यांना अर्पण झाले पाहिजे. तर अशा प्रकारे संकल्प करून ही सेवा आपण या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये करायची आहे. त्याचप्रमाणे या चातुर्मासाच्या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला सूर्यदेवाला सुद्धा अर्घ्य द्यायचा आहे. त्याचप्रमाणे त्यांची पूजा करायची आहे आणि त्यांची पूजा करत असताना आपल्याला मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. तर हे जर तुम्हाला 4 महिन्याचा संकल्प करायचा असेल तरी देखील तुम्ही करू शकता. म्हणजे ज्याप्रमाणे म्हणजे अगदी सूर्योदयापूर्वी म्हणजे सूर्य निघत असताना त्यावेळेला आपण सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आणि त्यानंतर सूर्यास्ता सूर्यास्तापूर्वीसुद्धा आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं. याप्रमाणे सुद्धा आपण संकल्प करून ही सेवा करू शकतो. याचप्रमाणे या चातुर्मासामध्ये आपण आपल्या कुलदेवांची किंवा कुलदेवीची सुद्धा पूजा अर्चा, त्यांचे पठण, मंत्र, स्तोत्र याचे आपण वाचन करायचे आहे. यासोबतच ज्या दिवशी मंगळवार असेल किंवा शुक्रवार असेल, आपल्या देवीचा जो काही दिवस असेल त्या दिवशी आपण आपल्या कुलदेवीच्या टाकावरती किंवा तुमच्याकडे जर टाक नसेल, फोटो असेल, फोटोवरती सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा मूर्ती असेल तर मूर्तीवरती सुद्धा आपण कुंकुमार्चन देवीच्या करायचं आहे. तर कुंकुमार्चन हे आपण देवीच्या टाकावरती, फोटोवरती, मूर्तीवरती किंवा श्रीयंत्रावरती सुद्धा करू शकतो. श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करत असताना हे शक्यतो आपण 16 वेळाच करायला पाहिजे आणि 16 वेळा श्रीसुक्ताचे पठण करून झाले की त्यानंतर आपल्याला फलश्रुती म्हणायची असते. फलश्रुती म्हणत असताना आपण दोन्ही हात जोडून फलश्रुती म्हणायची आहे. त्यावेळेस आपल्याला श्रीयंत्रावरती किंवा देवीच्या टाकावरती, फोटोवरती, मूर्तीवरती कुंकुमार्चन करण्याची आवश्यकता नसते. त्यासोबतच जर तुमच्याकडे मल्हारी सप्तशती असेल तर त्याचेसुद्धा तुम्ही या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये रविवारच्या दिवशी, रविवारी खंडोबाचा दिवस असतो, तर त्या दिवशी तुम्ही ते तुम्ही या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये पठण करू शकता. किंवा हे जर आपल्याला शक्य होत नसेल तर रोज किमान 2 अध्याय तरी आपण श्री मल्हारी सप्तशतीचे आपण पठण करायचे आहे. यासोबतच जर तुमच्याकडे श्री दुर्गा सप्तशती ग्रंथ असेल तर तो सुद्धा तुम्ही या 4 महिन्यांच्या कालावधीमध्ये पठण करू शकता आपल्या कुलदेवीसाठी. आणि त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत तर आपण रोजचे 3 अध्याय पठण करतच असतो. त्याप्रमाणे स्वामी समर्थांच्या 11 माळीसुद्धा आपण करत असतो. तर याशिवाय आपण या महिन्यात आपण लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र या मंत्राचे सुद्धा 108 वेळा नक्की जप करायचा आहे किंवा आपल्याला शक्य होत नसेल तर किमान 16 वेळा तरी आपण या मंत्राचा जप करायचा. त्यासोबतच नवार्णव मंत्र आणि कमलात्मक मंत्राचा सुद्धा आपण या महिन्यात आवर्जून जप करावा. जर आपल्याला एक माळ जप करणे शक्य होत नसेल तर 16-16 वेळा करावा. देवशयनी आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला प्रारंभ होतो. आपल्याला जर एकादशी व्रत सुरू करायचे असेल तर आपण या एकादशीपासून हे व्रत करायला सुरुवात करू शकतो. जर आपल्याला कुठल्या कारणामुळे वर्षातील प्रत्येक एकादशी म्हणजे जेवढ्या एकादशी वर्षातून येतात त्या सर्व करणं जर आपल्याला शक्य होत नसेल तर आपण किमान चातुर्मास्य एकादशी व्रत तरी नक्की करावं. म्हणजे बघा, या 4 महिन्यांच्या कालावधीमध्ये जेवढ्यासुद्धा एकादशी येतात त्या जर आपण केल्या, म्हणजे या चातुर्मासामध्ये जेवढ्या एकादशी येतील त्या सर्व करण्याचा जर आपण संकल्प केला तर अशा प्रकारे आपल्याकडून चातुर्मास्य एकादशी व्रत हे पूर्ण होईल. बरेच जण या चातुर्मासामध्ये चारही महिने सण, धार्मिक उत्सव, व्रत वैकल्ये हे साजरे करत असतात. त्याचप्रमाणे सोबतच काही जण मनन, चिंतन, देवाचे नामस्मरण या महिन्यामध्ये करत असतात.
याशिवाय या महिन्यात ज्याप्रमाणे आपण 1 लाख बेलपत्र महादेवांना अर्पण करण्याचा संकल्प करून ही सेवा करू शकतो, त्याचप्रमाणे जर आपल्याला बेलपत्र उपलब्ध होत नसेल तर आपण या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये भगवान शिव यांना 1 लाख पांढरी फुले यांना अर्पण करण्याचा संकल्प करून आपण ह्या चातुर्मासामध्ये ही सेवा करू शकतो. म्हणजे या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये असं काही ठरलेलं नाही की या दिवशी एवढेच फुलं अर्पण केले पाहिजे की 1000 किंवा 2000. फक्त 4 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याकडून पूर्ण 1 लाख फुलं ही या महादेवांना अर्पण झाली पाहिजे. अशा प्रकारे संकल्प करून आपल्याला आपली ही सेवा करायची आहे. आषाढीतील शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी हा चातुर्मास सुरू होत असतो आणि कार्तिकच्या शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी हा समाप्त होत असतो. चातुर्मासाचे हे चार महिने आहे. श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक अशा प्रकारचे चातुर्मासातील हे 4 महिने आहेत. 4 महिन्याच्या चातुर्मासाच्या कालावधीमध्ये सेवा, व्रतवैकल्य हे बऱ्या प्रमाणात लोक करत असतात. चातुर्मास लोक पाळतात सुद्धा. आता चातुर्मास पाळणे म्हणजे काय, तर वेगळ्या पद्धतीने लोक चातुर्मास पाळतात. जसं की एखादा संकल्प करून, म्हणजे बघा, आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत लोक पलंगावर झोपणं किंवा गादीवर झोपणे हे टाळतात. त्याऐवजी खाली जमिनीवर एखादी घोंगडी टाकून झोपत असतात. त्याचप्रमाणे बरेच लोक असंही करतात की या पूर्ण 4 महिने एकाच वेळ जेवण करतात. म्हणजे एकतर सकाळी करतील किंवा संध्याकाळी किंवा दुपारी करतील अशाप्रमाणे. त्याचप्रमाणे बरेच लोक हे मांसाहारसुद्धा करत असतात. तर ते लोक या 4 महिन्यांच्या कालावधीमध्ये मांसाहारसुद्धा करणे टाळतात आणि त्याऐवजी जे सात्विक जेवण आहे, सात्विक अन्न आहे ते करत असतात. त्याचप्रमाणे बरेच जण कांदा, लसूण, वांगी, मुळे यासारखे पदार्थ खात नाही किंवा ते भाजीमध्ये टाकत नाही आणि कांदा लसूण न टाकता जे काही पदार्थ बनवता येतात खातात किंवा आपण जी काही भाजी बनवतो, वरण बनवतो त्यामध्ये त्या प्रकारचा कुठलाही कांद्याचा किंवा लसणाचा वापर केला जात नाही. त्याशिवाय जेवण बनवलं जात असतं आणि ते खाल्लं जात असतं. तर या चातुर्मासामध्ये खूप सारे असे उत्सव येत असतात. तर त्यामध्ये सर्वात पहिला म्हणजे आषाढी एकादशी हा चातुर्मासातील पहिला उत्सव असतो. त्यानंतर गुरुपौर्णिमा, श्रावण मास, नागपंचमी, त्याचप्रमाणे नारळी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन, गोकुळाष्टमी, पोळा, हरतालिका, गणेश चतुर्थी, अनंत चतुर्दशी, पितृपक्ष, त्यानंतर घटस्थापना म्हणजेच नवरात्र, त्यानंतर विजयादशमी, त्यानंतर कोजागिरी पौर्णिमा, वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, कुबेर लक्ष्मी पूजन, बलिप्रतिपदा, भाऊबीज, तुलसी विवाह, भाऊबीज आणि त्यानंतर येते कार्तिकी देवउठणी एकादशी.
आणि त्या देवउठणी एकादशीला जो आहे तो चातुर्मास संपतो. यंदा कार्तिक एकादशी ही 2 नोव्हेंबर 2025 म्हणजेच रविवार या दिवशी आलेली आहे आणि या दिवशी चातुर्मास जो आहे तो समाप्त होणार आहे. आपण जे संकल्पयुक्त व्रतवैकल्य, उपासना, उपवास हे केलेले आहेत त्यांचं उद्यापन आपल्याला हे कार्तिकी पौर्णिमेलाच करायचं असतं. आजची अशी छोटीशी माहिती होती जी तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.